नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात चोरोची ते धावडवाडी या मार्गावर आज रात्री 9:30 वाजता सोलंकर वस्तीजवळ दोन वाहनांचा भीषण अपघात होऊन या अपघातामध्ये हुंदाई कार यामधील कुंभारी येथे राहणारे अवधूत श्रीनिवास भोसले आणि रामपूर येथील सुनील शिंदे हुंदाई कार क्रमांक MH 10 DV 7106 या गाडीमधून चालले असताना गाडीला बेलोरो जीपला धडकून अपघात होऊन दोघे जखमी झालेत आणि दुसरी गाडी बेलोरो जीप ही गाडी MH 10 CA 8726 मधील अन्सर जाफर शेख राहणार जत आणि इतर एकूण 5 जण जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की आजूबाजूच्या वस्तीवरील सर्वजण घटनास्थळी धावत येऊन यातील सर्व जखमींना सेवासदन आणि शासकीय रुग्णालय मिरज येथे पाठवण्यात आलेलं आहे. जत ग्रामीण पोलीस यामध्ये सर्वाधिक तपास करत आहेत. लोकसंदेश न्यूजसाठी जत प्रतिनिधी अशोक सरगर यांचा रिपोर्ट.